हाय, नमस्कार. मी आहे अविनाश कांचनकोटी आणि आपण स्टार्ट केलेला आहे व्हिडिओ आता रक्षाबंधनचा. भाऊ बसलेला आहे इथं नंबर लावून, बहीण पण आलेली आहे रेडी घेऊन <laughs> आणि ही इथं बसल्या या चॉकलेटसाठी, ही पण बसल्या या चॉकलेटसाठी. सो बघूया आपण, मी दाखवणार आहे तुम्हाला आता अजून काय काय गोष्टी होणार आहे तिथं. ओके, सो स्टार्ट करूया व्हिडिओ. हे आहे त्यांचे गिफ्ट्स. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण कसे कसे खरेदी केली, काय केली. One two three. काय आहे?
वाव,
आहा.
बारके बारके गिफ्ट्स बारकीसाठी. ही बारकी भाची आहे आमची,
Welcome.
हम्म.
ही मोठी आहे. ह्या दोघींचं चोरकून घ्यावा म्हटलं पहिल्यांदा.
लावायचं का मग?
जबरदस्त एन्जॉयमेंट चालू आहे ह्या दोघींची.
आज सुट्टी असली की का कामावर?
कुठे आहे?
खूप सुंदर मजा मित्रांनो, मजा येत आहे. आता ही स्वतः त्यांना
आणि काय राखी
ही पण हँडमेड राखी आहे, दाखवतो तुम्हाला, नीट दाखव ना.
हातानं तयार केलेल्या राख्या आहेत. खूप सुंदर आर्ट आहे दोघींच्या हातामध्ये, खूप सुंदर
हा, हँडमेड राखी.
कागल तालुका येतोय तुमचा.
हम्म.
हँडमेड राखी.
एकोणनव्वद नव्याण्णव सेहेचाळीस सत्याऐंशी.
थांब ना, थांब ना.
वा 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 वा. आता हे फोटो घ्यायचं कारण म्हणजे व्हिडिओज माझ्या हातून डिलीट झाले, त्यामुळं फोटोज क्लिक करून मी ह्या सोनेरी आठवणी ह्या व्हिडिओमध्ये कैद करतोय. खूप सुंदर आणि खूप आनंदाचा क्षण होता आजचा हा राखी बांधण्याचा कार्यक्रम. भावानं बहिणीला साडी दिलेली आहे आणि मी एक खूप सुंदर अशी गिफ्ट तिला दिलेली आहे, ते तिच्या हेल्थसाठी उपयोगाचं होईल आणि हेल्दी तिचं आयुष्य राहील यासाठी. ओके, तर अशा रीतीने रक्षाबंधन पार पडलेलं आहे. फायदा भरपूर झालेला आहे. इकडं आहे अजून, घेणार की सगळ्यांना.
या की सगळेजण एकत्र.
ये ना.
हाय,
हाय.
हाय
आज दिसत नाही.
हाय हाय.
अरे, दिसत नाही.
कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप आनंदाचा क्षण होता आज. माझ्या मते आम्ही तेरा वर्षानंतर आज रक्षाबंधनला इथं आलोय,
हो, पहिल्यांदा
पहिल्यांदा आलो आम्ही,
<laughs> पहिल्यांदा आलेलो आहे.
एकत्रित आले.
पहिल्यांदा एकत्रित आलो
तो पण खूप त्रास दिला आहे ना मला त्यावेळेस, खूप खूप त्रास दिलाय भयानक. मी म्हणत होतो कार नाही येऊया.
आणि एन्जॉय खूप झाला, एन्जॉय खूप झाला.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यात
लाईक आणि सबस्क्राईब
लाईक आणि
महत्वाचं
करा.
सबस्क्राईब करा.
हा ते करायला विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी कायम दाखवत राहीन. ओके, सर्वांना अनेकदा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, रक्षाबंधनाचा हा सुंदर सण मी माझ्या बहिणीकडे साजरा केला. तिच्या हाताची राखी, तिचं प्रेम आणि घरातील हसरे क्षण खरंच मनात साठवून ठेवण्यासारखे आहेत. मात्र आता वेळ आली आहे परत भावाच्या गावाकडे त्रिपणला निघण्याची.
आता आम्ही भूमकर चौकमधून कात्रजला जाणार. कात्रजमधून दुसरी बस घेऊन परत स्टेशनला जाणार. बघू शकतो आपण, कात्रज बस आलेली आहे. आता बसतोय आपण जाऊन यात. आता सोडलंय आपल्याला येणं कात्रजला. आम्हाला आता A C electric P M T मिळालेली आहे. त्यांना आम्ही आता निघालो स्टेशनला. आता स्टेशन आलेलं आहे, उतरलो आहे स्टेशनवर. ही बघा बस. आता थोडं म्हटलं चहा घेऊया, कारण थोडं वाईट वाटालतं, म्हटलं चहा घेऊया. आणि आता आलो आपण स्टेशनला. सुंदर असं हे स्टेशन बघून वाईट तर खूप वाटालतं, असं वाटालतं परत एकदा जाऊया बहिणीच्या घरी. ट्रेनचं टायमिंग होतं बारा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि ट्रेन पंधरा मिनिट लेट होती. म्हटलं चला सावकाश जाऊया आपलं, इकड तिकडचा नजरा बघत बघत आम्ही पुढे निघालो. जाता जाता सर्व काही आठवणी साठवून ठेवून पोचलो स्टेशनला. पाहतोय तर मिरज पुणे जंक्शन असल्याकारणाने ट्रेन भरपूर येत होत्या आणि जात होत्या. सुंदर असा हा नजारा. आता आम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन येणार आहे त्या प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर कोयना एक्सप्रेस येणार आहे. आता आता आमचं ए सी चेअर असल्यामुळं सी वनला आम्ही येऊन थांबलो आहे. आणि हे बघा, ऑटोमोबाईल ट्रान्सपोर्ट ट्रेन निघालेली आहे. येताना जनरल डब्यामधून आलो, तो त्रास झाल्याने आता म्हटलं नको, ए सीने जाऊ, त्यामुळे ए सी बुक केलं. थोड्याच वेळात ट्रेन येत आहे अशी अनाऊन्समेंट झाली. आता फायनली आपण पाहू शकतो कोयना एक्सप्रेस येताना आपल्याला दिसत आहे. नवीन संशोधनामुळं ना ट्रेनच्या पटरी ज्या आहेत त्या स्वच्छ दिसतात, त्यामुळे ते खूप छान मन प्रसन्न असं वाटतं. चला पुणे स्टेशनला आपण बाय बाय करून आता निघालो आहोत छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर. फायनली जागा आपल्याला मिळाली आहे, पण भूक लागलेली आहे, त्यामुळे कोपऱ्यात बसून आम्ही म्हटलं आता जेवण करावं. आणि माझा एक एक्सपिरियन्स मी मला तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. ट्रेनमध्ये जर तुम्ही तिकिटामध्ये जर मील असेल तर घ्या, नसेल तर ट्रेनमध्ये येणारे जे आहेत तिथे घेऊ नका, कारण खूप बेकार जेवणाची क्वालिटी होती. त्यामुळं माझी तुम्हाला प्रत्येकाला रिक्वेस्ट असेल. चला, आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही आमच्या आमच्या जागेवर येऊन बसलेलो आहे. खूप छान असं वाटायला आहे. भाऊ बसलाय पलीकड, मी बसलो आहे अलीकड आणि मध्ये आहे टेबल. त्यामुळं हॉटेलमध्ये बसून चालल्यासारखा आम्हाला हा एक्सपिरियन्स वाटायला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर माझ्या भावाचा ए सीमधनं पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास आहे. मी भरपूर वेळा ए सीमधनं प्रवास केलेला आहे, राजधानी एक्सप्रेसनी दिल्लीला जात होतो. बघू शकतो आपण खिडकीतून बाहेर सुंदर असा हा नजारा. अशा या डोंगराळ भागातून ट्रेनने प्रवास करत असताना हे आता बसलेले जे गेटमन आहेत हे ट्रेनच्या ट्रॅकची काळजी घेतात आणि त्यामुळं आपला प्रवास हा सुखकर होतो. अजून काही गोष्टी आहेत की ज्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे ट्रेनने जाता जाता. आपण फक्त ट्रेनने जातो, त्या सेवेचा अन-, अनुभव घेतो, आनंद घेतो, पण त्याच्याबरोबर काही अशा व्यक्ती आहेत की जे खूप कष्ट करत असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेता येतो. आणि त्यासाठी मला वाटतं की त्या सर्वांचे आपण कायम आभार मानले पाहिजेत, कारण जो आपण गोष्टीचा आनंद घेतोय त्याच्यामागे कित्येक लोकांचे कष्ट असतात. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय सर्वात सुंदर अशा ठिकाणी. तुम्ही ठिकाण ओळखता येत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुढे मी सांगणारच आहे कोणतं ठिकाण आहे. मित्रांनो, स्टेशन आहे जेजुरी आणि हे दिसतोय आपल्याला जेजुरी गड. मी झूम करून दाखवतोय तुम्हाला. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मित्रांनो, बघू शकतो आपण ट्रेनच्या पटरीचं काम किती सुंदररित्या हे लोक उन्हात पावसात कष्ट करून करत आहेत आणि ह्यांच्यामुळंच ट्रेन ही सुरक्षित प्रवास करत असते आणि त्या ट्रेनमध्ये आपण सगळेजण सुरक्षित प्रवास करत असतो. म्हणून मी मगाशी म्हणालो की ह्या सर्वांचे आपण मनापासून आभार मानले पाहिजेत आणि त्यांना कायम thank you म्हटलं पाहिजे, कारण हे अशा उन्हात पावसात कष्ट करतात आणि त्याच्यामुळं आपला प्रवास हा सुखकर होतो.
मित्रांनो, आता आपण मिरज जंक्शन सोडलेलं आहे आणि कोचमध्ये बघू शकता तुम्ही, मी, माझा भाऊ आणि मागे एक दोन पॅसेंजर आहेत, एवढेच आहोत. आता आपण निघालो आहे कोल्हापूरला. आता आपण कोल्हापूर स्टेशनला उतरणार आणि तिथून बसने तिरपणला जाणार. रात्र खूप झालेली आहे. ट्रेन अर्धा तास उशिरा होती. फायनली फक्त पंधरा मिनिट उशिराने कोयना एक्सप्रेसने आम्हाला छत्रपती शाहू महाराज टर्मिनलला सोडलेलं आहे. आता आम्ही इथून चालत निघालो आहोत बसस्टँडच्या बाजूने. बस स्टँडला जाणार, तिथून तिथून आम्ही जाणार कोतोलीला आणि तिरपणवरून कोतोलीला एकजण येणार आहेत टू व्हीलरने. सो मित्रांनो, माझा रक्षाबंधननंतरचा परतीचा प्रवास, बहिणीकडे घालवलेला वेळ आणि गावाकडे परत येण्याचा आनंद दोन्ही मनात कायमचे साठवून ठेवणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पुढच्या प्रवासासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या प्रवासात. Thank you.